नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय चविष्ट असा बटाटा वडा आणि सांबार. तर सांबार कसं बनवायचं आणि बटाटा वडा कसा बनवायचा, परफेक्ट असा बटाटा वडा कसा बनवायचा हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. अगदी हॉटेल स्टाईल हे वडा सांबार तयार होणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी बटाटा घेतलेला आहे. साधारणपणे 750 ते 800 ग्रॅम बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर बटाटा हा आपल्याला खूप जास्त प्रमाणात शिजवायचा नाही आहे, म्हणजे अगदी पचपच करायचं नाही आहे. पाण्याचं प्रमाण उकडताना ज्यावेळेस आपण बटाटा उकडतो तर त्यावेळेस बटाटा बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि अगदी एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला अगदी भेगा पडतात ना बटाट्याला, तितपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि लगेचच पाण्यातनं बाहेर काढून त्याला हवेशीर जागेवर मोकळं ठेवायचं आहे, म्हणजे जे काही मॉइश्चर बटाट्याने ॲब्झॉर्ब केलं असेल ना तर ते सगळं वाळून जाईल, मोकळं होईल. बटाटा मी स्मॅशरने स्मॅश केला आहे, अगदी पूर्ण मॅश करायचं नाही आहे, तर थोड्याशा फोडी ठेवायच्यात. तर याच्यासाठी मस्त मसाला बनवूयात. तर 2 चमचे धने घेतलेले आहेत, 2 चमचे धने घ्यायचे आहेत आपल्याला. घरातल्या नॉर्मल एखाद्या चमच्याने 2 चमचे धने घेतलेले आहेत. त्याच चमच्याने अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. आलं टाकायचं आहे, साधारण इथं एक इंच मी आलं बारीक कट केलेलं आहे. आणि इथे लसूण घेतलेला आहे, तर साधारणपणे एक 15 ते 20 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत. आणि मिक्सरमधनं हे आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. अगदीच पेस्ट करण्याची गरज नाही आहे, पाणी न टाकता आपल्याला वाटायचं आहे. मिक्सरमधनं अशी मी पेस्ट केलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट नसेल तर त्याऐवजी हिरवी मिरची तुम्ही तोडून टाकू शकता. आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, अगदी बारीक करण्याची गरज नाही आहे, थोडेसे फोडी असेल तरी चालेल. आता हा बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे, तर इथं आपण ती फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तर या भांड्यात मी फोडणी करून ती फोडणी वरून बटाट्यावर टाकणार आहे. तर असंच करायचं आहे बटाटा वडा बनवण्यासाठी. त्यात 1 चमचा भरून इथे मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, जिरं टाकायचं आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता जरूर वापरायचा आहे, स्किप नका करू शक्यतो कढीपत्ता. आता हा जो वाटलेला मसाला तो टाकायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे मिश्रण करपवायचं नाही आहे, करपलं ना तर खूप चव चांगली लागत नाही बटाट्यावड्यामध्ये. तर चांगलं एकदम स्लो फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यात फक्त हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी फोडणी आहे ना, ही फोडणी आता आपल्याला इथे कुस्करलेल्या बटाट्यावर टाकायचं आहे. तर बटाटा ना अगदीच आपल्याला बारीक करायचा, मॅश करायचा नाही आहे, तर त्याच्या फोडी आहेत ना थोड्या थोड्या अशा राहिल्या पाहिजे आणि थोडा थोडा बटाटा मॅश झाला पाहिजे. तर असं आपल्याला हाताने पण करू शकतं, मी मॅशरने रफली त्याला मॅश केलं होतं. मसाला टाकून घेतला, कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ आपण टाकलं नव्हतं त्यामुळे मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे.
ते इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करताना खूप ताकद लावून अगदी मॅश करत करत नाही मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला वड्याचं मिक्सचर बनवायचं आहे, अगदी हलक्या हाताने. आता हलक्या हाताने मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता वडा करून घेऊयात. तर मध्यम आकाराचा वडा करते आहे मी. त्यासाठी सुरुवातीला जसा लाडू आपण बांधतो ना तसंच करायचं आहे आणि चपटा करायचा आहे या पद्धतीने. तर व्हिडिओत जसं दाखवते ना तसं करायचं आहे. हाताने घ्यायचं आहे, एका हाताने त्याला आधी बांधून घ्यायचं चांगलं आणि मग त्याला हवा तो आकार द्यायचा आहे. हवा असेल तर गोल आकारात पण वडे करू शकता, पण मला थोडे चपटे आवडतात, जसे बाहेर मिळतात ना तसे. तर मी असे चपटे करून घेते. आणि वडे बनवलेत ना की लगेचच आपल्याला वडा तळायला घ्यायचा नाही आहे, तर त्याला अर्धा तास आहे ना सेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इथं वडे सगळे करून घेतलेले आहेत मी. याला अर्धा तास असंच बाजूला ठेवणार आहे सेट होण्यासाठी. तोपर्यंत आपण सांबार बघूयात कसं करायचं. सांबार बनवण्यासाठी इथे मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. वरची साल काढायची आणि कट करून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, 2 शेंगा मी अशा छोट्या आकारात कट करून सालं काढून घेतलेली आहेत. एक कांदा, एक टोमॅटो मोठा थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेला आहे. त्यानंतर ना इथं दुधी भोपळा घेतलेला आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात तेल टाकणार आहे. तर यात आपण सांबार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर ना तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जसं की मोहरी चांगली तडतडली तर चांगली खमंग फोडणी बसते, त्यामुळे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मग जिरं टाकायचं आहे. सुरुवातीला जिरं आणि मग मोहरी नाही टाकायचं, तर सुरुवातीला मोहरी आणि मग जिरं टाकायचं आहे. कढीपत्ता टाकलेला आहे आणि सगळ्या भाज्या आपल्याला तेलात टाकायच्या आहेत आणि अगदी अर्ध्या मिनटासाठी परतून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ आणि हळद टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे अर्ध्या मिनटासाठी भाज्या. तर चांगल्या भाज्या परत आहेत, तर तोपर्यंत आता यात मसाले टाकूयात. तर इथं मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे आणि त्यानंतर ना इथे सांबार मसाला वापरायचा आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही रेडीमेड सांबार मसाला वापरू शकता. मिक्स करायचं आहे आणि आता यात कडकडीत गरम असं पाणी टाकायचं आहे. तर पाणी मी एका साईडला ना चांगलं उकळायला ठेवलं होतं. तर इथे जितपत आपल्याला जेवढा आपल्याला सांबार बनवायचा आहे ना तितकं यात गरम पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर याला अर्धं झाकण लावून आहे ना भाज्या एक 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊयात.
तर एक 10 मिनिटानंतर ना यामध्ये मी चिंचेचा कोळ टाकते. तर इथं मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि सोबतच गूळ घेतलेला आहे. तर गूळ आणि चिंचेचा कोळ हे स्किप करायचं नाही, हे आपल्याला जरूर वापरायचं आहे. यामुळेच जी टेस्ट येते ना सांबारला खूप मस्त येते. अगदी हॉटेलसारखं सांबार आपण घरी बनवू शकतो. तर या पद्धतीने ना हे सांबार जरूर एकदा करून बघा. पुन्हा झाकण लावायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे बऱ्यापैकी भाज्या शिजलेल्या आहेत. आता इथे मी तुरीची आणि मसूरची डाळ आहे ना चांगली शिजवून हळद टाकून चांगली शिजवून घेतली होती आणि त्यानंतर ना घोटून आहे ना ती डाळ आपल्याला या सांबारमध्ये टाकायची आहे. तर इथं तुम्ही फक्त तुरीची डाळ वापरलीत ना तरी चालेल. आता चांगली उकळी आलेली आहे सांबारला आणि परफेक्ट असा आपला सांबार तयार झालेला आहे. भाज्या पण तुम्ही बघू शकता शिजलेल्या आहेत. इतपत पातळच करायचं आहे, खूप घट्ट करायचं नाही आहे सांबार, कारण जर तुम्ही खूप घट्ट केलं आणि वड्यासोबत ते सांबार सर्व करत असाल ना तर ते अजून जास्त घट्ट होतं. त्यामुळं असंच पातळच ठेवायचं आहे, ज्याची चव अप्रतिम लागते. एकदा फक्त टेस्ट करून मीठ ॲडजस्ट करायचं आहे, कोथिंबीर टाकायची वरनं, मस्त सांबार तयार झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बटाट्या वड्याचं जे वरचं कोटिंग आहे ना ते बनवणार आहोत. तर त्यासाठी 2 मोठ्या वाट्या मी बेसनचं पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळूनच घ्यायचं आहे. त्यात 1 चमचा ओवा टाकलेला आहे, सोबत चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर हे अगदी कंपल्सरी आहे, यामुळं खूप कुरकुरीत वडे होतात 1 चमचा तांदळाच्या पिठामुळे. आणि पाणी आता बघत बघत टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. सुरुवातीला मी एक मोठा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि आपल्याला थोडं थोडं करून आहे ना पाणी ॲड करत जायचं आहे, नाहीतर गुठळ्या बांधू शकतात लगेचच एकदाच पाणी टाकलं तर. त्यामुळे थोडं थोडंसं अंदाज घेत पाणी टाकायचं आहे. एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे मी. त्यानंतर अजून मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. सो टोटल 1.5 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आणि इथे हे जे पीठ आहे ना मी साधारणपणे एक 3 ते 4 मिनटं याच पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे. त्यानंतर ना चमचा असा उलटा बाजू करायचा आहे, म्हणजे आता मी दाखवते तसं उलट्या बाजूने चेक करायचं या पद्धतीने. जर असं कोट होत असेल ना चमच्याला व्यवस्थित असं, तर आपलं जे पीठ आहे ना ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पुन्हा दाखवते मी, या पद्धतीने चेक करायचं. चमच्याची मागच्या बाजूने पीठ चेक करायचं, यापेक्षा पातळ करायचं नाही. आता जेव्हा वडे तळणार असेल ना तर त्यावेळेस त्यामध्ये 2 चिमूट खायचा सोडा टाकायचा आहे. खूप जास्त टाकायचं नाही आहे, अगदी 1 ते 2 चिमूट खायचा सोडा टाकायचा आहे, कारण आधीच मी त्याला 3 ते 4 मिनटं चांगलं फेटून घेतलं होतं एकाच डायरेक्शनने. त्यानंतर ना वडे तळायच्या आधी आपल्याला 1 ते 2 चिमूट खायचा सोडा टाकायचा आहे. आता आपण वडे तळायला सुरुवात करूयात. तर जे अर्धा तास मी वडे छान सेट करून घेतलेले आहेत, म्हणजे असंच आपल्याला ओपन ठेवायचं आहे, म्हणजे वडे चांगले सेट होतात. त्यामुळे हे स्टेप अजिबात तुम्ही स्किप करू नका. वडा केल्यानंतर ना शेप दिल्यानंतर त्याला अर्धा तास तसंच ठेवायचं आहे आणि मग आपण तळायला घेणार आहोत. तर व्यवस्थित डिप करायचा आहे वडा पिठामध्ये आणि तळून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी तळतो ना तसंच तळून घ्यायचं आहे. आणि तेल वडा तळण्यासाठी थोडं जास्त वापरायचं आहे. इतर आपण ज्यावेळेस भजी वगैरे तळतो त्यापेक्षा वड्याला तेल जास्त लागतं, त्यामुळं कढई मोठी घ्यायची आणि तेलही त्यात थोडं जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून वडा अगदी व्यवस्थित त्यात बुडाला गेला पाहिजे पूर्ण असा, तरच तो वडा अगदी चांगला तळला जातो. सुरुवातीला झारा चमचा काही लावायचा नाही, 1 मिनटं वडा चांगला सेट होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर वडे पलटून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्याला 2 ते 3 मिनटं चांगलं तळून घ्यायचं आहे. तर जसं आपण नॉर्मली भजी वगैरे तळतो ना अगदी त्याच पद्धतीने वडा तळून घ्यायचा आहे. तर खूप कुरकुरीत आणि खूप छान असे हे वडे तयार होतात, इतके अप्रतिम होतात हे वडे, चवीला पण भन्नाट लागतात. एकदा ना या पद्धतीने वडा जरूर करून बघा, खूप छान लागतो. तर मी दोन्ही बाजूने याला छान असं एक 4 ते 5 मिनटं आहे ना व्यवस्थित असं तळून घेतलेला आहे. रंग अगदी हलका मस्त सोनेरी रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान एक वडा मी तुम्हाला दाखवते पण की काय सुरेख रंग आलेला आहे वड्याला, बघू शकता. तर याला अजून एखाद मिनिट मी तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर वडा तळून घ्यायचा आहे. तर बघितलं काय सुंदर पद्धतीने आपण हे वडे तळून घेतलेले आहेत, जे कुरकुरीत झालेले आहेत. एक वडा मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे. याच पद्धतीने बाकीचे वडे मी करून घेतलेले आहेत. अजिबात जास्त तेलकट होत नाहीत पण खूप छान होतात हे वडे. तोडूनही बघूयात आपण. सगळ्या बाजूने एकसारखा रंग आलेला आहे, अजिबात असे चिवट किंवा चिकट झालेले नाही आहेत, कारण आपण बटाटा पण अतिशय छान उकडून घेतला होता, खूप जास्त ओव्हर बॉईल केला नव्हता. त्यानंतर याचं वरचं आवरण पण तुम्ही बघू शकता की किती छान पातळ झालेलं आहे. वडा गरम आहे पण तरी पण खूप छान असा पातळ कोटिंग आलेला आहे त्याला. खूप अप्रतिम होतात या पद्धतीने केलेले वडे. आता आपण अगदी मस्त असं हे सर्व करूयात. तर एकदा हा वडा आहे ना, मी वडा सांबार हॉटेलमध्ये खाल्ला होता, अगदी त्याच चवीचा इथे बटाटा वडा सांबार तयार झालेला आहे. तर सांबार पण आहे ना एकदा या पद्धतीने जरूर करून बघा, खूप अप्रतिम टेस्ट येते, खूप छान लागतो सांबार. तर असंच पातळच करायचं आपल्याला, खूप घट्ट करायचं नाही आहे, कारण वडा डीप केल्यानंतर ना सांबार जे आहे ना ते ऑटोमॅटिकली घट्ट होतं, त्यामुळं पातळच करायचं आहे. मस्त वडा ठेवूयात. तर नुसता वडा देखील सांबारसोबत खाऊ शकता. तर इथे मी पावासोबत हा जो वडा सांबार आहे ना सर्व केलेला आहे, जो अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, खूप भारी लागतं बटाटा वडा सांबार आणि पाव. तर खूप छान मस्त रेसिपी आहे, नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच एका छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.